Good morning. तर फ्रान्सचा आमचा आहे आजचा हा दुसरा दिवस आणि आम्ही निघालो आहोत फ्रान्समधले छान छान ठिकाणं पाहण्यासाठी, अगदी मजेशीर.
ही एकदम भन्नाट अशी आमची गाडी आहे, बस, जी आम्हाला घेऊन जाणार आहे. भेटूया आयफेल टॉवरला. हे रेडी आहात का सगळे?
हॅलो.
हॅलो. कुठे जाणार आहे डॅडी आता आपण? First Louvre. Okay, first Louvre museum. चलो तो मिलते हैं वहाँ पे.
तर प्रवास निघाला फ्रान्सचे छान छान ठिकाणं पाहण्यासाठी. तर सुरुवातीलाच एक सुंदर अशी फ्रान्सची नदी पाहायला मिळाली. अगदी सौम्य शांत अशी ही नदी वाहत होती आणि त्याचबरोबर रस्त्याच्या कडेला पाहिलं तर छान अशी शाळेची मुले रांगेत उभी होती आपल्या शिक्षकांबरोबर, जे सहलीला चालले होते कदाचित. आणि त्याचबरोबर आम्ही आमच्या गाईडने सांगितल्यानुसार सुरुवातीला जाणार आहोत तिथलं एक पवित्र असं चर्च पाहण्यासाठी. आणि त्या दिशेला जाताना खूप सारी दुकानं पाहायला मिळाली. खूप छान छान वस्तू होत्या तिथे. पण खरं सांगू, काहीही घ्यायचं असेल तर मुंबई बेस्ट आहे. आपल्या मुंबईला सर्व काही मिळतं. त्यामुळे बाहेर शॉपिंगवर पैसे घालवणं हे अगदी चुकीचं आहे, मला तरी वाटतं. त्याचबरोबर इतकी छान थंडी पडली होती, मस्त गार सुंदर असा वारा येत होता आणि तो वारा आणि आमची चालण्याची गती अगदी सर्व आम्ही एन्जॉय करत होतो. आणि इथे आजीबरोबर सगळ्या नातवंडांनी छान फोटो काढून घेतले एक छान आठवणी राहण्यासाठी.
You see is Sacré Cœur, Sacred Heart of Jesus Christ. Sacré Cœur, Sacred means sacred, Cœur is heart. So you can see that on the back. At back, in the between it is written Sacred Heart of Jesus Christ. That is Jesus Christ. So it is basically a basilica. At the back we have abbess. As soon as you go to the top, you can see the whole Paris view. So, yeah. And then this is like 800 130.
आज आम्ही आलो होतो इथं सेक्रेड कर म्हणून एक जागा आहे, ते चर्चसारखं आहे. तिथं जीसस क्राईस्टचं बसिलिका आहे. ते आपलं पाठी ते मॉन्युमेंट दिसतंय, त्याच्यात जीसस क्राईस्टचं हे आहे. चल, आलं.
आणि पूर्ण पॅरिस मला वाटतं इथून वरून बघितलं ना की पूर्ण पॅरिस दिसतो.
तर ते चर्च पाहिल्यानंतर आम्ही निघालो म्युझियम पाहण्यासाठी आणि त्याच दरम्यान जाताना मला हे सुंदर सुंदर बिल्डिंग पाहायला मिळाल्या. त्यांची घरं ना किंवा त्यांचे जे बिल्डिंग होत्या त्या खूप सुंदर होत्या, कारण की अगदी एकाच रंगाच्या, एकाच दिशेला आणि एकाच पद्धतीने बांधलेल्या होत्या. त्यामुळे ते पाहताना एवढं आकर्षण वाटत होतं. अगदी त्या म्हणजे त्यांचे जे रस्ते होते आणि त्या रस्त्याच्या कडेला ज्या त्यांच्या बिल्डिंग्स होत्या त्या इतक्या सुंदर दिसत होत्या.
In the front that you see, that is Place Vendôme. Place Vendôme is the most richest place, and there's a monument where Napoleon is standing. The whole is it's a war memorial. So there are two monuments each next to each other.
तर आमच्या गाईडनी सांगितल्यानुसार ओपेरा हाऊस हा आपल्या मुंबईमध्ये सुद्धा आहे, जो त्यांनी तिथेही त्या पद्धतीने बांधला गेलेला आहे आणि तोही अगदी सुंदर आहे. तर आम्ही इथे पोचलो आमच्या म्युझियमच्या दिशेला आणि तिथे एक तिथलाच रहिवासी माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाला आणि तो स्वतःहून आला. इतकं छान वाटलं.
किसको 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 अंदर जाने का है?
काय काय काय? ओके, अभी हम लोग डिसाइड कर रहे हैं टॉस पे कि किसको अंदर जाना है लूव्र म्यूजियम में या किसको फोटोज निकालना है.
तर वेळेच्या अभावी आम्ही ठरवलं की म्युझियमच्या आत जाऊन आपण पाहण्यापेक्षा बाहेर छान छान फोटो काढूया आणि म्युझियमचा आनंद घेऊया. खरं तर त्रिशा थोडी नाराजच झाली. तिला ॲक्च्युली ते सगळे पेंटिंग पाहायच्या होता, पण वेळ नव्हता, कारण की आम्हाला जायचं होतं आयफेल टॉवरसाठी आणि तो वेळ टळू नये म्हणून आम्ही लगेचच इथं फोटो काढून निघालो.
मग इकडे काय आहे याच्यामध्ये?
ह्याच्यात मोनालिसाची पेंटिंग आहे आणि स्कल्पचर्स आहेत जुने जुने, बस, अजून काही नाही आहे.
ते म्युझियम पाहताना फार आनंद होत होता, पण त्याचबरोबर कुठेतरी मनामध्ये एक दुःखही वाटत होतं की आपल्या इथे हे अशा प्रकारचे जे किल्ले आहेत किंवा जुन्या गोष्टी आहेत, त्याचं इतकं आपुलकीने किंवा इतक्या छानरित्या कोणीही जतन केलेलं नाही आहे. पण तिथे मात्र त्यांच्या प्रत्येक वस्तूंना, त्यांच्या प्रत्येक किल्ल्यांना किंवा म्युझियमला त्यांनी इतकं सुंदररित्या मेंटेन ठेवलेलं आहे. त्याच दरम्यान छान असा पाऊस तिथं पडायला लागला आणि तोही आम्ही एन्जॉय केला. आणि नंतर खूप भूक लागली, तर पहिले म्हटलं आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि खाऊन झाल्यानंतर आम्हाला आयफेल टॉवरला जायचं होतं. त्यामुळे आम्ही तर तिथे सगळीकडेच इंडियन रेस्टॉरंट शोधत होतो, कारण की तिथलं जेवण आपल्याला फारसं आवडणारं नव्हतं. तर तिथे आम्हाला हे आर्यभवन म्हणून एक व्हेजिटेरियन हॉटेल मिळालं आणि ते खरंच खूप छान होतं, खूप छान चव होती. त्याचबरोबर जेवून निघाल्यानंतर मला रस्त्याच्या कडेला ह्या छान अशा ऑटो दिसल्या, रिक्षा दिसल्या, ज्या आपल्या पद्धतीच्या असतात तशा त्यांच्या पद्धतीच्या ह्या ऑटो होत्या आणि त्यासुद्धा मी कॅप्चर केल्या. दाखवल्या. अगदी आपल्या इथे इंडिया गेट आहे किंवा अगदी त्याच पद्धतीचा होता. खूप छान होतं ते पाहायला आणि मस्त असं हे पॅलेस होतं.
This is the place where exactly the French Revolution ended. So I'll just brief it and then you can take pictures.
इथे फ्रान्सचा राजा राहायला होता. फ्रान्सचा राजा, त्याला चिकन पॉक्स झाले म्हणून इकडे गार्डन बनवलं होतं या पूर्ण एरियामध्ये. तर गार्डन आता गव्हर्नमेंटने काढलं.
हे पॅलेस पाहिल्यानंतर गेट त्यांनी दाखवलं आम्हाला. त्या गेटच्या दिशेने आम्ही निघालो, कारण की तिथे खूप मोठे मोठे ब्रँडची दुकानं होती. वर्ल्डमधली मोठी मोठी दुकानं तिथं पाहायला मिळाली. अगदी वेगवेगळे ब्रँड होते आणि जगातले सर्व श्रीमंत लोक किंवा रिचेस्ट पर्सन इथे शॉपिंगला येतात असं त्यांनी आम्हाला सांगितलं, सेलिब्रिटी. आणि त्यातलं हे लुई विटॉन हॉटेल आहे, जे हॉटेल अगदी सुटकेसप्रमाणे बनवलेलं होतं. आणि ते सर्व झाल्यानंतर आम्ही निघालो आयफेल टॉवरसाठी आणि तिथे पोचलो. आणि पोचल्यानंतर ते भव्य असं आयफेल टॉवर पाहून खूप गंमत आली, खूप मजा आली आणि खूप खुश झालो आम्ही सगळं ते पाहून.
हा रे, मस्त. आणि ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो ते आयफिल टॉवर आपण बघायला इकडे आलेलो आहोत.
तिला आयफिल टॉवरच्या इथे आम्ही आतमध्ये जाण्यासाठी रांग लावली, कारण की पुढे जाऊन लिफ्ट होती आणि लिफ्टसाठी सुद्धा रांगा होत्या. तर ह्या लिफ्टमध्ये बसून आम्हाला वर जायचं होतं आणि आम्ही पोचलो आयफिल टॉवरच्या वर. अगदी टोकावर नाही नव्हतो गेलो, तर तिसऱ्या माळ्यावर आम्ही गेलो होतो. आणि तिथे लिफ्टने आम्ही उतरलो आणि उतरल्याबरोबर जो सुंदर असा देखावा आम्हाला तिथं पाहायला मिळाला, अगदी डोळ्यात भरून घेण्यासारखा होता. ती सौम्य शीतल नदीसुद्धा इथे पाहायला मिळत होती आणि त्यांची घरं अगदी एकाच स्ट्रक्चरमध्ये होती, रंगाची होती. तर खूप गंमत वाटत होती सगळं वरून पाहताना.
काय फील करताय तुम्ही आज?
असं वाटतंय की मी या जगाच्या वर आलेलो आहे.
मी तर स्पीचलेस झालीये.
परत परत परत.
काय फील करताय तुम्ही आयफेल टॉवरच्या वर येऊन? तुम्हाला काय दिसतंय इकडे?
ती इथं थंडी वाजते, कारण वारा खूप सुटला आहे, तर मला खूप थंडी वाजते. पण मी त्या थंडीला झुंजणार, लढणार आणि असा ताठ उभा राहणार, कारण मी मराठी माणूस आहे.
आपल्याला भाषण नाही देत.
आणि अशीच गंमत जम्मत करत आम्ही तो आयफिल टॉवर एन्जॉय केला. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं बोटिंगसाठी, म्हणजेच क्रुझिंगसाठी. जी समोर नदी दिसत होती त्या नदीमध्ये क्रुझिंग केली जाते. आणि त्याच दरम्यान इथे असे एक काचेचं ठिकाण होतं, जे वरून आपल्याला दिसतं आहे की इतकं भयानक वाटत होतं की भीती वाटत होती त्या काचेवर पाय ठेवताना. पण मुलं मात्र अगदी बिनधास्त होती आणि मी सुद्धा तिथे उभं राहून पाहिलं.
आयफेल टॉवर नंतर आम्ही जात आहोत पुढे भूषण भाऊ?
Sine river cruising.
क्रुझिंगसाठी. तो इथून त्या हां, आणि आता जात आहोत आम्ही क्रुझिंगसाठी.
मग आयफेल टॉवर छान एन्जॉय केल्यानंतर आम्ही क्रुझिंगसाठी आलो आणि इथे आम्ही सगळ्या छान बसून घेतलं आणि थोड्याच वेळानंतर ती क्रूज चालू होणार होती. त्या दरम्यान आम्ही छान फोटोज काढले. खूप धमाल, खूप मस्ती आणि खूप असं वातावरण पण खूप सुंदर होतं. त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केला आणि आई आणि मी मस्त केस सरळ करून गॉगल लावून छान सेल्फी घेतल्या. दोघींनी खूप फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि आमच्या समोरच काही तिथल्या मुली होत्या ज्या बसल्या होत्या, त्यांच्या असल्यामुळे आम्ही ती क्रुझिंग खूप एन्जॉय केली.
आणि इथे स्वाती आणि प्रशांत भाऊचे छान फोटोशूट चालू आहे. आणि मस्त असं सुंदर त्या नदीतून जाताना छान छान असे दिखावे तिथं पाहायला मिळत होते. सुंदर असे ब्रिज होते आणि त्या ब्रिजच्या खालून जाताना खूप धमाल येत होती. आणि ह्या मुलींबरोबर आम्ही ती ट्रिप किंवा ती क्रुझिंग खूप एन्जॉय केली, कारण की रस्त्याच्या कडेला असणाऱ्या प्रत्येक व्यक्तींना त्या टाटा करत होत्या, बाय करत होत्या. म्हणजे ते सगळे अनोळखी होते आणि त्यांच्याबरोबर आम्हीसुद्धा त्यांना असे छान टाटा आणि बाय बाय करत होतो आणि ते सुद्धा तिथून छान रिस्पॉन्स करत होते. म्हणजे जगणं हे खूप छान आहे, सुंदर आहे. ते खूप आनंदाने आणि फ्री होऊन जगावं असं त्यांचं एक व्यक्तिमत्व होतं तिथल्या लोकांचं. आणि ते खरंच खूप छान पद्धतीने आम्हाला पाहायला मिळालं तिथे. आणि हे सर्व काही आम्ही खूप मजेशीर एन्जॉय केला आणि तो दिवस आमचा फ्रान्समध्ये तिथे संपला. संध्याकाळी घरी जाऊन आम्ही हॉटेलमधून काहीतरी मागवलं, घरीच खाल्लं आणि घरी म्हणजेच हॉटेलमध्येच खाल्लं. आणि ह्या अनोळख्या माणसांबरोबर आम्ही ही ट्रिप खूप एन्जॉय केली. आणि त्याचबरोबर अशाच छान छान गोष्टी आणि छान छान ठिकाणं आम्ही पुढेही पाहणार आहोत. तर आमची पुढचं ठिकाण असणार आहे रोम आणि ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की तिथे आम्ही काय काय गंमत केली. तर ह्या सगळ्या गोष्टी गमतीशीर होत्या, खूप मजेशीर होत्या, आठवणीत राहण्यासारख्या होत्या आणि त्या मी फोनमध्ये कॅप्चर केल्या आणि तुमच्याबरोबरही शेअर केला आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.